Aawaz Maharashtracha.
आगरी कोळी समाजात हुंडा पद्धत फार पूर्वीपासूनच अस्तित्वात नाही. या समाजाच्या लग्नविधी सोहळा 3 दिवस चालतो. लग्नकार्यात पहिल्या दिवशी उंबरमेर म्हणजेच भीती तांबडणे, दुसऱ्या दिवशी हळद आणि तिसऱ्या दिवशी लग्न सोहळा असतो. या तिन्ही दिवसात धवलारी मावशीला खूप महत्त्व आहे. धवलारीशिवाय लग्नाचा विधीच पूर्ण होत नाही असे वडीलधारी लोकांकडून ऐकायला मिळते. या धवलारी महिलांना एक हक्काचे खुले व्यासपीठ म्हणून तुर्भे गावात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आगरी कोळी धवलगीतांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि तुर्भे गावातील गायिका संगीता पाटील यांच्या संकल्पनेतून धवलगीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात 60 ते 90 वयाच्या धवलारी आजीबाईंनी आपल्या आगरी कोळी पारंपरिक भाषेत धवलागीते सादर केली. प्रसिद्ध धवलगायिका चंद्रकला दासरी आणि नवनाथ ठाकूर यांनी परीक्षक म्हणून मोलाची भूमिका बजावली. चंद्रकला दासरी यांच्या थांब थांब कासारा माझ्या बाया काय रुसल्यान ग, बाया काय रुसल्यान र न माझ्या बाया आहेर मंगतान र या गाण्यावर खुद्द आयोजक चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पत्नी कविता पाटील आणि पुतणी माजी नगरसेविका शुभांगी पाटील यांनी या नृत्यात भाग घेतला. सोशल मीडियावर नावारूपाला आलेल्या साडीवाली धवलारीन अवनी पाटील यांनीही जुन्या जमान्यातील धवला गीतांची आठवण करून दिली. तर प्रसिद्ध आगरी कवी आणि साहित्यिक पुंडलिक म्हात्रे यांनी स्त्री भ्रूण हत्येवर आधारित आगरी बोलीभाषेत कविता सादर केली. या स्पर्धेत एकूण 42 महिलांनी नावनोंदणी केली होती. यात 32 महिलांनी आपली कला सादर केली. अंतिम स्पर्धेत प्रथम सुमनबाई पाटील गोठिवली, द्वितीय हौसाबाई सुतार वाशीगाव आणि तृतीय यशोदा पाटील दिवा कोळीवाडा यांना रोख रकमेची पारितोषिके आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. विविध देवीदेवतांना आमंत्रित करणारे धवले, काकण बांधा, मामा मामी मान देणे, नांदणे, मवा आदी प्रकारच्या धवलांचा कार्यक्रम झाला. धवलारी मावशींच्या गीतांना ऑल्विन पाटील तुर्भेकर आणि मंडळींनी संगीताची साथ दिली.
मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा, सण आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा. मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ, दर्याचे पूजे दुधू माये ग दुधू माये, त्या दुधावर वेली सोनिकानवरी, त्या दुधावर वेली सोनिकानवरी, नंदया ते नवऱ्या घरी गेली, नंदया ते नवऱ्या घरी गेली. दुधू माये ग दुधू माये, लाराचे गो माझे लेकी, लाराचे गो माझे लेकी, लहानाची तुला ग मोठी केली, लहानाची तुला ग मोठी केली, चिंता तुझ्या आई बापाला, चिंता तुझ्या आई बापाला, लेके आता तू लग्नाची झाली, लेके आता तू लग्नाची झाली, लाराचे गो माझे लेकी, लाराचे गो माझे लेकी. असे भरपूर धवली मी गायलेले आहेत.
पटानी सारी रामाघरी मंडले येऊ, शीतला काही सहानीले, रामाघरी मंडले येऊ, शीतला काही सहानीले, शीतला नीले हिरवा चोरा, शीतला नीले हिरवा चोरा, रामाघरी मंडले येऊ, शीतला काही सहानी.
ग माझी लेकी, लहानाशी तुला ग मोठी केली, लहानाशी तुला ग मोठी केली, चिंता तुझ्या आई बापाला, चिंता तुझ्या आई बापाला, लेकी आता तू लग्नाची झाली, लेकी आता तू लग्नाची झाली, गरीब मोठा पाहून वरू, गरीब मोठा पाहून वरू, तुझे लग्नाचा विचार करू, तुझे लग्नाचा विचार करू.
देवा तुला तीन डोंड्याचा मानो नवऱ्या रतई देवा, तुला कसियाचा मानो नवऱ्या रतई देवा, तुला पाना फुलचा मानो नवर रतई देवा.
छायाला चौकीवर तशी रामाच्या कन्या हो, आयशा पहिला चौकू सावरा, तो चौक धरती मात जाओ, तो चौक धरती मात जाओ. आर्य द्यावा गणपती येऊनी चौके बसावा, औसटा पासटा चौकू तो चौक पूनमबाईला द्यावा, ऐसे पूनमबाई.
जेजुरी नवला कुपाईऱ्या एका दगडावर रचली जेजुरी, जेजुरी नवला कुपाईऱ्या, कस कस गतल्याच कास, खंडराय देवाचे पादुकाच ठस, कस कस गतल्याच कास, खंडराय देवाचे पादुकाच ठस, वाघ्या मुरलीची झाली दाटी, देवा व भंडारा उदली ती, वाघ्या मुरली.
दशरथ राजाचा साईवारू, दशरथ राजाचा साईवारू, अवचिताल नारायण देऊ, अवचिताल नारायण देऊ, दशरथ बोले नारायणा, दशरथ बोले नारायणा, आपल्या रामाचं करू सैवारू, आपल्या रामाचं करू सैवारू, ग रामाच्या सईवरा, ग रामाच्या सईवरा, त्याला लागती कोऱ्या हळदी, त्याला
तेलवना नवऱ्या बालाची जागरणा, त्याच जन लोक जागती सरवे राती, त्याचा जन लोक जागती सरवे राती, आज बालाची वनाज बालाची जागरणा, त्याच मामा जागती सरवे राती, मामा जागती सरवे राती. आज बालाची तेलवना, आज बालाची जागरणा त्याच्या.
फुलं लाग टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बरेल आटोला कोणे पुत्राची माग कविता उपाशी रेली, कोणे पुत्राची माग कविता उपाशी रेली. त्या उजलेला कोलीचा कानारन देऊ, नाऱ्याच्या टगवायल्या नारेनाला, फुल पानाच्या परल्या गवायल्या नारेनाला, खरकाच्या गोणी गवायल्या नारेनाला.
गणपती देवाची महाराज कलशी नाय, दुसरे भवार भवगसाय उंबर माय, सूर्या देवाचे किरणापते कलशी नाय, तिसरे भवार भवगसाय उंबर माय, चांदा देवाची सोनाल कलशे नाय, चौथे भवार भवगसाय उंबर माय, पाण्या देवाचे गोमापते कलशे नाय.
टाग वरुणी देवला धनगरू, देवला धनगरू, कावो धनगरा, कावो धनगरा, तुझे मेंढराचा मोलू, मेंढराचा मोलू, माझे ओ मेंढराचा, माझे ओ मेंढराचा, लकशा ओ दामू, लकशा ओ दामू, लकशा दाम देऊन मेंढरापुर चाले, लकशा दाम देऊन मेंढरापुर चाले. मेंढरा लाईली, मेंढरा लाईली, तांबरे ओ मला, तांबरे ओ मला.
पुष्पा आत्माराम पाटील, शिरवणे गाव. मी आता भीती तांबवतोय. केरू गसये गणपती दारी, गणपती नवरा होतोय. गेरू गसये गणपती दारी, गणपती नवरा होतोय. गेरू वाय ग सये खंडराया दारी खंडराया देव नवरा होतोय गेरू वाय ग सये खंडबाई दारी खांडूबाई नवरी होतोय गेरू वाय ग सये गावदेवी दारी गावदेवी नवरी होतोय गेरू आय ग सये भवानी दारी भवानी नवरी होतोय गेरू आय ग सये खंडराय नाही गणपती दारी गणपती नवरा होतोय गेरू आय ग सये गेरू आय ग सये करणबाई दारी करणबाई नवरी होतोय गेरू आय ग सये विठ्ठल दारी विठ्ठल देव नवरा होतोय गेरू आय ग सये सुरव्या दारी सुर्वे देव नवरा होतोय गेरू आय ग सये धरतरी दारी धरतरी नवरी होतोय.
वाली गीता ताई ना भाकरीवाली, तिची मोठी बहीण माझी काकीस आणि आता आमची याच कल्याला ही तिची मोठी बहीण शिरवण्याची. परत शिरवणार ना सर्व आमच्या आई याला गीता ताईंच्या पाठव यांच्या पाठवा. गले नारायणा तवा ते सलवेने आजच्या अंगोल्या सारिल्या सालयार नारायणा तवा ते सलवेने घरला पुन्हा वाच चांदूर सालयार नारायणा.
नाही, आज खऱ्या अर्थाने मी सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देतो. आज जो आगरी कोली ही संस्कृती जपावी आणि ती पुढे कालांतराने राहावी या उद्देशाने कैलासवासी DR Patil, कैलासवासी भोलेनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ खऱ्या अर्थाने प्रथमच नवी मुंबईमध्ये स्पर्धा आली. याचा उद्देश एकच आहे, आमचं लग्नकार्य आगरी आणि कोली समाजामध्ये लग्नकार्य होतं. जशी पूजा करता वेळे भटजीची गरज असते, तशीच लग्न करता वेळे या धवलारीची अत्यंत गरज असते आणि ही परंपरा कायम राहावी या उद्देशाने ही आजची धवलारी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे.
सर, असं वाटतं का तुम्हाला की ही संस्कृती जी आहे ती लुप्त पावत चालले. लोकांना तुम्ही आवाहन कराल का जास्तीत जास्त असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे?
नाही, याचा उद्देश हाच आहे. आज आपण बघितलं असेल, नवी मुंबई डेव्हलप होत असताना कुठेतरी आगरी आणि कोली हे गायब होण्याच्या मार्गावर आहेत. जी मुंबईची परिस्थिती झाली ती नवी मुंबईची होऊ नये आणि या उद्देशानेच आज आगरी आणि कोली ही संस्कृती जपावी आणि लहान मुलांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून ही परंपरा कायमस्वरूपी राहील.
सर, धवलगीत सादर करण्यासाठी या ठिकाणी बरेचसे लोक आलेले आहेत, महिला आलेले आहेत, कुठून कुठून आलेले आहेत?
दिघ्यापासून ते बेलापूर परत ज्या धवलारे आहेत त्या सर्वांना आमंत्रित केलं आहे. पण ही स्पर्धा प्रथमच होत असल्यामुळे आताच आम्ही बघितलं, कल्याणवरनं आलेलं आहेत, उरणवरनं आलेले आहेत, म्हणजे एक सुरुवात आहे आणि सुरुवातीला जर एवढा प्रतिसाद मिळत असेल तर मला खात्री आहे पुढल्या वर्षी याच्यानंतर जोशाने सुरू होईल.
DR Patil दादा आणि भोला शेठ यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून मी दोन शब्द सांगू इच्छितो. धवळगीत हे शब्द आगरी कोळ्यामध्ये खूप फेमस आहे, कारण आगरी कोळ्यांची लग्न ही धवळगीतानेच चालू होतात. पण आपल्या नव्या मुंबईमध्ये असा कार्यक्रम हा पहिल्यांदाच आयोजन करण्याचं कारण की मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं का ताई आपण हा कार्यक्रम करूया, बघूया आपल्याला धवळगीतांचं किती प्रोत्साहन मिळतं. आणि आमच्या CR शेटनी पण मला सांगितलं तुम्ही करत असलात तर आपल्या नव्या मुंबईचा पूर्ण घ्या आणि आपल्या ज्या आगरी कोळ्यांच्या संस्कृतीचं जे लुप्त होत चालल्यात त्या संस्कृती कशा जतन करायच्या आणि त्याच्यामार्फत लोकांना जनजागृती कशी होईल हे आपण पहिल्याच वर्षी सुरू करूया. याच्यानंतर अजून पुढच्या वर्षी पण आम्ही चालू ठेवणार आहोत. पण आज जर धवलारीण नसेल तर आमच्या आगरी कोळी लोकांची लग्न होत नाही. आमच्या जेव्हापासून भीतींपासून तर हळदीला, लग्नाला आणि चौथ्या दिवशी म्हणजे आमचे काकण उतरवण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा सुद्धा धवलारीण ही लागतेच. आणि ही संस्कृती जर आज जपून नाही ठेवली तर ती लुप्त होईल. या अनुषंगाने आम्ही ही संस्कृती चालू ठेवण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याला उत्स्फूर्तपणे जनमानस आम्हाला लाभला, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, तुर्भे गाव, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.